हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन vlogमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि संडे स्पेशल काहीतरी छान बनवूयात. ह्याच्या आधीही मी बिर्याणीचा vlog तुम्हाला दाखवलेला आहे, पण मी खूप वेळा त्यानंतर बनवली आहे. डिरेक्टली बनवल्यानंतर दाखवली, त्याला खूप साऱ्या कमेंट आहेत की तू कशी बनवती की किंवा तो vlog खूप खाली पण गेला असेल, आता म्हणजे मला सापडत नाही, त्यामुळे त्या कमेंट्स येत असतील. तर ठीक आहे, आज बनवत आहे तर संडे स्पेशल तुमच्यासोबत छान अशी रेसिपी शेअर करते. मी ज्या पद्धतीने दाखवते ते आमच्या दोघांसाठी किंवा तीन लोकांसाठी सफिशियंट आहे. तुम्ही जेवढे लोक असतील तेवढे घ्या. अडीच वाटी जे आहे ते बासमती तांदूळ घेतलेलं आहे. त्यानंतर ते स्वच्छ धुतलं, त्यानंतर याला चाळीस ते पंचेचाळीस मिनिट भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर घेतलेलं आहे चिकन. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, कोणी घेतं कोणी घेत नाही. त्यामध्ये टाकलं लाल तिखट, त्यानंतर यामध्ये टाकला मीठ मसाला. तुमच्याकडे चिकन मसाला असेल किंवा मटन मसाला असेल तुम्ही कोणतेही टाकू शकता, शेवटी चॉईस तुमची राहील. हे दोन मसाले ॲड केल्यानंतर हा जो आहे तो आपला घरगुती मसाला, घरगुती म्हणजे जो आपण उन्हाळ्यात वापरतो किंवा बनवतो तो मसाला आहे. मी खूप वेळा म्हणते घरगुती मसाला, पण खूप लोकांना समजत नाही जो आपण घरी बनवतो तो. त्यानंतर धनिया पावडर, धनिया पावडर थोडीशी जास्त ॲड करायची, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर घेतली जिरा पावडर. ह्या सगळ्या म्हणजे जे घरात आहेत नाहीत ते मसाले घ्यायचे आणि मिक्स करायचे. त्यामध्ये घेतलेली आहे हळद. हळदीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे भाताला कलर आहे ना तो थोडासा पिवळसर येतो. त्यानंतर शाही बिर्याणी मसाला, याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं कारण हा प्रॉपर बिर्याणी मसाला आहे आणि याची टेस्ट पण खरंच खूप सुंदर लागते. त्यानंतर घेतलेला आहे गरम मसाला. अशा काही गोष्टी करायच्या म्हटल्या ना की सामान भरपूर लागतं घरात, म्हणजे हवंच. त्यानंतर हे सगळे मसाले ॲड केल्यानंतर हा जो आहे तो काश्मीरी लाल तिखट मसाला आहे, हा फक्त कलर देतो. त्यानंतर त्याच्यात म्हणजे एवढा तिखटपणा नसतो. त्यानंतर घेतलं मीठ. मीठ व्यवस्थित ॲड करायचं कारण बिर्याणीमध्ये मिठाचं प्रमाण एकदम ओकेच लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आता घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं दही. म्हणजे जर तुमचं घट्ट दही असेल तर तुम्ही ॲज it is वापरू शकता. आता माझं हे बघू शकता थोडंसं पातळ झालं, पण जे घट्ट घट्ट आहे तेच मी घेतलेलं आहे. आणि जर तुमचं पातळ झालं असेल ना तर तुम्ही ते गाळून वगैरे सुद्धा घेऊ शकता. म्हणजे पातळ होत नाही जास्त, जेवढा घट्टपणा द्यायला येईल तेवढं द्यायचा. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. सेम रेसिपी मी आधी दाखवलेली आहे, पण खूप कमेंट येत आहेत. म्हणजे मी जसं जसं बनवते, मला बिर्याणी खूप आवडते आणि मी खूप वेळा बनवते, त्याच्यामुळं माझ्या दाखवण्यात पण जास्त वेळ येते. मला त्या कमेंट्स येतातच की कशी बनवली किंवा काय. आता जेव्हा मी लास्ट टाईम बनवली होती तेव्हा माझ्याकडं एवढं सामान नव्हतं, पण आज मी बनवते ना त्यामुळे माझ्याकडं सगळं सामान आहे. तर म्हटलं ठीक आहे, तुमच्यासोबत शेअर पण होईल आणि कुठेतरी संडे स्पेशल पण होऊन जाईल.
तर हे सगळं मिक्स केल्यानंतर याला तीस ते चाळीस मिनटं ठेवून द्यायचं. म्हणजे तांदूळ पंचेचाळीस मिनटं ठेवायचा आणि हे जे चिकन आहे ते मॅरिनेट करण्यासाठी तीस ते पस्तीस मिनटं ठेवून द्यायचं. आता हे ठेवून दिल्यानंतर ह्याचे जे एक पाऊण तास आपण पकडूयात, पाऊण तासात जे आहे ते बाकीचं प्रिपरेशन करून घ्यायचं. त्यासाठी घेतलेले आहेत कांदे. आता कोणाकोणाकडे आहे ना, जर तुम्ही आपल्या इकडे राहत असाल म्हणजे महाराष्ट्रातून जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर डायरेक्ट फ्राईड ओनियनचं ना पॅकेट मिळून जातं. म्हणजे त्याच्यासाठी असं कांदा एवढा तळण्याची वगैरे गरज लागत नाही. पण आता इथं काय फ्राईड ओनियनचं मला पाकिट भेटत नाही, त्याच्यामुळं मला प्रत्येक वेळेस कांदा तळायलाच लागतो. आणि जो आपण रेडीमेड आणतो ना तो प्रॉपर तळलेला गेलेला असतो, म्हणजे लास्ट स्टेजपर्यंत. पण माझा घरी एवढा तळला जात नाही, म्हणजे तो खाताना जाणवतो. जर तुम्ही तिकडून व्हिडिओ पाहत असाल ना तर मग तुम्ही तिकडून म्हणजे डिरेक्टली तुम्ही डीमार्टमधून किंवा मॉलमधून ह्या गोष्टी घेऊ शकता. मला कांदा तळायचा आहे त्याच्यामुळं मी कांदे एवढे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडं फ्राईड ओनियन ऑलरेडी असेल तर चार ते पाच कांद्यांमध्ये काम होऊन जातं. कांदे कांदे चिरताना म्हणजे ते सुट्टे होतील ह्या गोष्टींचा विचार करूनच चिरायचा. आता मी असं उभा नाही चिरवत, त्याचे स्लाईस अशा आडव्या पाडते, म्हणजे तो पटकन तेलात सुट्टा होईल. म्हणजे थोडंसं मीठ वगैरे जरी टाकलं तरी कांदा लवकर सुट्टा होतो. आता मी ह्याच्या आधी पण सांगितले, जेवढे तुमच्याकडे असतील म्हणजे जेवढे लोकं असतील किंवा जेवढे तुम्ही माणसं घरात असतील त्या पद्धतीनुसार तुम्ही सामान घ्या. आता आम्ही दोघंच आहोत, पण एक्स्ट्रा म्हणजे आमचं एक तीन माणसांसाठीचं हे प्रिपरेशन आहे. तुम्ही जर जास्त असतील तर तुम्ही प्रत्येक गोष्टीची क्वांटिटी वाढवा आणि जर कमी असतील तर तुम्ही कमीही करू शकता. तर मस्तपैकी कांदा पण चिरून झालेला आहे. त्यानंतर घ्यायचे आहेत खडे मसाले. यामध्ये घेतलेला आहे दालचिनी, त्यानंतर लवंग, मिरी, अजून इलायची. ह्या बेसिक प्रिपरेशनच्या गोष्टी आहेत. त्या केल्यानंतर मस्तपैकी आपला गॅस चालू करायचा. म्हणजे एवढं होईपर्यंत ना त्याचे तीस ते चाळीस मिनटं कवर होतातच. आणि या कढईची स्पेशालिटी म्हणजे मी ही मेशोवरून घेतलेली होती आणि याची क्वालिटी दाखवताना खूप भारी दाखवली, पण रिअलमध्ये ह्याची क्वालिटी खूप लो आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता कढईला असं थोडंसं आतमध्ये पांढरं पांढरं पडलेलं आहे. हे जर मी कॅन्टीनमधून घेतलं असतं तर मला खूप परवडलं असतं, पण तेव्हा कॅन्टीनमध्ये नव्हतं आणि मला काय तेवढा वेट करवला नाही. म्हणजे जवळजवळ हा चारचा सेट मी पंधराशेला का काय घेतलेला, पण त्याची क्वालिटी एवढी काही खास नाही आहे. म्हणजे त्याचा कलर बाहेरून पण जात आहे आणि आतमधून पण जात आहे. तेलाचं प्रमाण घेताना जास्त घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला कांदा पूर्णपणे तळून घ्यायचा आहे. तेल छान गरम झाल्यानंतर म्हणजे तुम्ही बघू शकताच की किती गरम झाले ते. त्यामध्ये जे खडे मसाले घेतले होते आपण ते टाकायचे.
ते टाकल्यानंतर यामध्ये टाकलेला आहे कांदा, जो की आपण कट केलेला आहे. याच्यातला अर्धा कांदा नंतर काढून घ्यायचा, म्हणजे जेव्हा तो प्रॉपर म्हणजे फ्राय वगैरे होऊन जाईल त्यानंतर तो कांदा काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा किलो किलो चिकन म्हणजे बसून जाईल, छान असं ते शिजून जाईल. जर तुम्ही जास्त घेणार असाल तर त्याच्यासाठी मग तुम्हाला भांडं पण मोठंच घ्यायला लागेल. आणि मग ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, कांदा ॲटोमॅटिक सुटतो, जो की तुम्ही बघू शकत असाल. म्हणजे असं त्याला हे करायला लागत नाही, तो मोकळा मोकळा होतो आणि छान मग तो फ्राय पण होऊन जातो. तर हे एवढे कांदा आणि त्यानंतर म्हणजे त्यामध्ये असलेले खडे मसाले एवढे ना एक ह्याला सहा ते सात मिनटं लागतात. आता मी यावर झाकण ठेवलेलं आहे कारण मला पटपट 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 करायचं आहे. तर थोड्या थोड्या वेळाने चेक करायचं, नाहीतर कांदा करपून जाईल. झाकण ठेवलं ना की त्याची प्रोसेस जरा फास्ट चालू होते, त्याच्यामुळं मग कंटिन्यू चेक करत राहायचं. एक दोनच मिनटात मी ओपन केलं असेल तर खाली कांदा थोडासा लागला होता, त्याच्यामुळे ह्याच्यावर लक्ष ठेवायचं. तर आता ह्याला जवळजवळ सात ते आठ मिनटं लागतील म्हणजे प्रॉपर तो फ्राय होण्यासाठी. आता हे असंच चालू राहील, म्हणजे नाही का म्हणतो तळणं प्रोसेस. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं, जर तेल जास्त असेल ना त्यामध्ये निदान कांदा त्यामध्ये पोहू तरी शकला पाहिजे, म्हणजे तो वर तरंगला पाहिजे. कांदा जर वर तरंगत असेल तर मग ते पटपट पटपट फ्राय होऊन जातं आणि जर तेलाचं प्रमाण कमी असेल तर ते एकदम प्रॉपरली फ्राय होऊन जात नाही. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही घेताना विचार करून घ्या. एक पाच ते सहा मिनटानंतर कांदा असा झालेला आहे, हा प्रॉपर फ्राय झालेला नाही आहे, नाहीतर म्हणताल हा प्रॉपर फ्राय झालेला आहे. प्रॉपर फ्राय झालेला नाही. प्रॉपर फ्राय झालेला कसा दिसतो ना ते पुढे तुम्हाला दिसेनच. तर यामधला मी थोडासा कांदा काढून घेतलेला आहे, जो की नंतर बिर्याणी जर जेव्हा आपण लेयर्स वगैरे लावणार त्यासाठी. तर मग उरलेला हा आहे तो मग भाजीसाठी वगैरे ठीक आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकलं टोमॅटो. टोमॅटो मी अर्धच टाकलेला आहे. टोमॅटो तुम्ही किती आवडते त्यानुसार टाकू शकता. इकडे टोमॅटो खूप महाग आहेत, ऐंशी रुपये किलो टोमॅटो आहेत. एवढा रेट कसा आला आहे काय माहीत. त्यानंतर त्यामध्ये टाकली थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर त्यामध्ये टाकले दोन कट केलेल्या मिरच्या. कट म्हणजे एकदम नॉर्मल कट मारायचा आहे. आणि यामध्येच अद्रक आणि लसूणची पेस्ट पण टाकायची आहे. ते सगळं छान फ्राय झालं की यामध्ये टाकलेलं आहे चिकन. तोपर्यंत कांदा वगैरे कट होईपर्यंत, तो फ्राय होईपर्यंत अर्धा तास होऊनच जातो. मग त्यामध्ये त्या गोष्टी होऊन जातात. म्हणजे प्रॉपर केलं ना की ह्या बिर्याणीला कमीत कमी सॉरी जास्तीत जास्त एक ते दीड तासामध्ये बिर्याणी पूर्णपणे बनून जाते. म्हणजे परफेक्ट मॅनेजमेंट, टाईम मॅनेजमेंट असेल ना तर ती बनवून जाते. यामध्ये कांदा फ्राय झाल्यानंतर मेन टाकायच्या गोष्टी म्हणजे टोमॅटो, त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर दोन उभ्या कट केलेल्या मिरच्या. मिरची जर कमी तिखट असेल तर तुम्ही तीन टाकू शकता, जास्त तिखट असेल तर तुम्ही दोन किंवा एकच टाकू शकता, कारण मिरची पण झणणते. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी वापरताना थोडंसंच वापरायचं, कारण चिकनला स्वतःचंही पाणी सुटतं, त्यासोबत यामध्ये दही आहे, दह्याचंही पाणी सुटणार. मी अजूनपर्यंत पाणी ॲड केलेलं नाही, मी थोडंसं असंच परतून घेत आहे. जर मटण वगैरे असेल तर त्याला शिजायला जास्त वेळ लागतो, पण हे चिकन आहे, चिकन लगेच शिजून जातं, म्हणजे त्याला जास्त मेहनत किंवा एफर्ट्स घ्यायला लागत नाही. मी याच्यामध्ये अजूनही पाणी ॲड केलेलं नाही, तसंच झाकून ठेवून ठेवून एक पाच ते सात मिनटं तसंच फ्राय करून घेतलं. प्रॉपर तेल सुटायला लागलेलं आणि हे आत्ताच ना तीस ते पस्तीस टक्के शिजलं होतं, म्हणजे ते तेलामध्ये जरी म्हटलं तरी शिजून जातं. आणि हे आपली आपण चिकन किती वेगवेगळ्या पद्धतीने करतो. इकडचे जे आहेत ना ते झारखंड बिहार साईडचे वगैरे ते ना ह्याच पद्धतीने करतात. म्हणजे आपण किती मसाला वाटण घाटण हे ते करतो, ते अजिबात त्या गोष्टी करत नाहीत. ज्यामध्ये चिकन मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी ॲड करायचं. आता मी पाणी जास्त ॲड केले कारण मला चिकन प्रॉपरली शिजवून घ्यायचं आहे त्याच्यामुळं. आणि मग शिजण्यासाठी ठेवायचं. आता यामध्ये मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, त्यासोबत कांदा फ्राय करताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ पुन्हा एकदा वरून टाकण्याची गरज नाही. तर आता हे शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. म्हणजे आता मी हे गॅस रिकामा केला, ह्याला पलीकडच्या गॅसवर ठेवलं आणि इकडं तांदूळ वाफलवायची मग तयारी करायची. चिकनमध्ये आधीमध्ये आधी चेक करत राहायचं, कारण ते सुद्धा खाली लागू नाही याची काळजी घ्यायची. आता इकडे घेतलेलं आहे पाणी, एक पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये पाणी. आता तुमच्याकडं किती मोठ तुम्ही तांदूळ भिजायला ठेवलं आहे त्यानुसार घ्यायचं. इकडं चिकन हे होईपर्यंत तांदळाचे करेक्ट पंचेचाळीस मिनटं बनवून जातात, म्हणजे होऊन जातात, तांदूळ त्यामध्ये भिजून जातात. तर यामध्ये टाकलेली आहे जी जिरी, जी की आपली घरचीच असते. त्यामध्ये त्यानंतर टाकलेले आहेत खडे मसाले. जर थोडी थोडंसं पाणी गरम पण होऊ शक म्हणजे होऊन हे ॲड केल्यानंतर ही चालेल, असं काही नाही आहे की लगेचच ॲड करावं. त्यानंतर त्यामध्ये टाकलं थोडंसं तेल. तेलाने भात असा थोडा सुट्टा सुट्टा बनतो, म्हणजे जास्त चिकट होत नाही. त्यानंतर मीठ ॲड केलं. मिठाचं प्रमाण यामध्ये थोडंसं जास्त ठेवायचं, कारण हे जे पाणी आहे ते आपण वापरणार नाही आहोत, फक्त यातला तांदूळच घेणार आहोत. त्यानंतर हे सगळं ॲड केल्यानंतर ह्याला छान उकळी येईपर्यंत ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झाला आहे, पण प्रॉपर उकळी वगैरे काही आलेली नाही आहे, पण कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर यामध्ये जे खडे मसाले आहेत ते काढून घेतले. मला यामध्ये जिरी आवडते, पण सगळी जिरीच येत होती म्हणून मी पुन्हा मसाले यामध्ये टाकले आणि फक्त मसाले मसालेच म्हणजे जे होय दालचिनी तर हे होतं ते घेण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे जिरी छान लागते असं काही नाही. हे बाकी मसाले दाताखाली आले की तिखट लागतात किंवा मग थोडीशी बिर्याणी झणजते, पण जिरीचं काय तसं नाही, त्याच्यामुळे मी जिरी ठेवली. तुम्हाला जर जिरी नको असेल तर तुम्ही तीही काढू शकता. याचा vlog ऑलरेडी आपला चॅनलला पोस्ट आहे, पण त्याच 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 कमेंट्स येत आहेत ना, त्यामुळं मी पुन्हा रिपीट पोस्ट करते. दुसरी गोष्ट म्हणजे तो आधीचा vlog माझाच मला सापडत नाही, त्यामुळे तुम्हाला कधी सांगू शोधण्यासाठी, जो की तुम्हाला पण सापडणार नाही. त्यानंतर त्यामध्ये पिळलं थोडंसं लिंबू. लिंबूमुळे काय होणार माहिती आहे का, जो हा पिवळा कलर आलेला आहे ना तो रिमूव्ह होणार, म्हणजे तांदूळ आपलं ना असं पांढरं पांढरंच राहणार, असं पिवळसर होणार नाही. लिंबू वगैरे पिळल्यानंतर आता माझ्याकडून यामध्ये त्याची बी पडलेली, जी की मी पुन्हा एकदा काढून घेतली. हे सगळं झाल्यानंतर
पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचं आणि प्रॉपर त्याला उकळून द्यायचं. मग त्याचा पिवळसर जो कलर आहे तो कमी होतो. इकडं हे इकडं उकळेपर्यंत दुसऱ्या गॅसवर चिकनची प्रोसेस चालूच होती. पाच पाच किंवा सात सात मिनटाला तर बघायचंच बघायचं की खाली लागलं आहे का नाही लागलं. खाली अजिबात लागून द्यायचं नाही, नाहीतर मग ते काळं काळं बनणार आणि आपल्या बिर्याणीला कलर पण काळा काळा येणार. तिकडचं इकडचं असं दोन्ही ॲट अ टाईम चालू होतं. इकडं त्याला छान अशी वाफ सुटली, म्हणजे ते पाणी छान गरम झालं असं. त्यानंतर मग पूर्ण प्रॉपर त्याला उकळी आल्यानंतर यामध्ये तांदूळ टाकायचं. तांदूळातलं जे पाणी होतं ते पूर्णपणे बाहेर टाकून द्यायचं. तांदूळ टाकताना व्यवस्थित काळजी घ्यायची, कारण हे पाणी चांगलं उकळलेलं असतं, आपल्याला अंगावर उडेल वगैरे भाजेल, त्याच्यामुळं थोडीशी काळजी घ्यायची आणि त्यानुसार मग पुढच्या गोष्टी करायच्या, कारण फर्स्ट म्हणजे आपली सेफ्टी महत्त्वाची, बाकीच्या दुसऱ्या गोष्टी. तर मला त्या कालच्या लास्ट ब्लॉगला कमेंट होत्या की तू सायकल कितीला घेतलेली, तर सायकल मला चार हजार आठशेला पडलेली, कारण सायकलमध्ये सेफ्टी फीचर्स भरपूर आहेत आणि माझ्यासाठी प्रायोरिटी आहे बाळाची सेफ्टी, कारण तो अजून एवढा स्टेबल नाही आहे की तो त्याच्या
त्याच्या सगळ्या गोष्टी तो स्वतः मॅनेज करून घेऊ शकतो. तर असो, हा कालच्या व्लॉगचा विषय झाला, म्हणजे त्याला कमेंट्स होत्या. त्यानंतर मग हे एक सातच मिनटात तांदूळ एक नव्वद टक्के शिजून जातो. करेक्ट सात मिनटाचं टायमिंग लावायचं, ह्याला बघायची पण एवढी गरज लागत नाही. सात मिनटात तो प्रॉपरली होऊन जातो. मी चेक करत होते कारण माझं पाणी जास्त झालं होतं आणि ते की बाहेर उकळी येऊन बाहेर पडणारच होतं आणि ते शेवटी पडलंच, कारण असं कधीच होत नाही मी भात तांदूळ वाफलवायला ठेवला आहे आणि त्याचं पाणी बाहेर गॅसवर पडलं नाही असं. तर हे प्रॉपर सात मिनटात बनवलं जातं. तुम्ही चेक करायचं, म्हणजे बाहेर घ्यायचं आणि तो कसा कट होतोय, म्हणजे एकदम असा तो लुच मऊ पण नाही झाला पाहिजे आणि एकदम कच्चा पण राहिला नाही पाहिजे. आपण म्हणतो ना एक नव्वद टक्के भात शिजला पाहिजे आणि आपण गृहिणी आहे त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी समजतात असतो किती शिजला आहे किंवा किती नाही. हे तांदूळ प्रॉपर हे झाल्यानंतर गॅस बंद करायचा. शेजारी मी चाळण ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तांदूळ काढून घेणार, म्हणजे यामधलं जे पाणी आहे ते खाली गळून निघेल, म्हणजे जे खाली भांडं आहे त्यामध्ये. तुमच्याकडे जर पुरणाची चाळण वगैरे असेल तर छानच, कारण ती मोठी असते आणि तांदूळ लवकर सु म्हणजे सुटसुटीत होतो, मोकळा होतो आणि थंड पण होतो. आता माझ्याकडे काही एवढी मोठी नाही आहे, त्याच्यामुळं याच्यावर काम चाललेलं आहे. तर सगळं तांदूळ यामध्ये काढून घ्यायचा आणि एक दहा मिनटं याला सुकण्यासाठी ठेवायचा आणि जे यात राहिलेलं पाणी आहे मग ते खाली जातं, म्हणजे ते हे होऊन निघतं. त्यानंतर इकडं चिकन पण छान झालेलं आहे. थोडंसं एकदम नॉर्मल ग्रेव्ही ठेवायची, जी मी ठेवली तेवढीच ठेवायची आणि बाकी चिकन पण पूर्णपणे शिजलेलं आहे. तुम्हाला जर यातले मसाले नको असतील ना तर म्हणजे ह्यात जे खडे मसाले टाकलेत ते तुम्ही जेव्हा मी कांदा तळून बाजूला काढला तेव्हाच त्यासोबत मसाले पण तुम्ही बाजूला काढायचे. त्यानंतर इकडे तवा गरम होण्यासाठी ठेवला. इकडे दम किंवा लेअर लावेपर्यंत तिकडे दमची तयारी होती, म्हणजेच तवा पूर्णपणे गरम होऊन जातो. गरम झाला की मग आपण डायरेक्ट पातेलं त्याच्यावर ठेवलं की काही टेन्शन नाही. आता या पातेल्यामध्ये बसणार आहे, म्हणजे माझ्यासाठी हे पातेलं एकदम ओके आहे. याची जास्त ग्रेव्ही पण नाही ठेवायची आणि जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त सुकं पण नाही करायचं. फक्त एक तांदळापुरतं ते स्प्रेड होईल एवढंच ठेवायचं. ता मस्तपैकी मोठं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये खाली हे चिकनचे थोडेसे पीस टाकायचे. आता आमचं हे अर्धा किलो चिकन आहे. तुम्ही किती लेयर्स लावता याच्यावर पण ते डिपेंड असतं. मी काही जास्त लावणार नाही आहे, मी एक ते दोन लेयर्स लावणार आहे. माझं काही तांदूळ एवढा म्हणजे मी म्हटलं ना, मोठी चाळण असली की तो पटकन सुकतो आणि थंड पण होतो, गार पण होत नाही. तांदूळ थोडा थोडा भाजत होता कारण तो गरम होता आणि तो एवढा सुट्टा झाला पण नव्हता. त्यानंतर त्यामध्ये पहिला लेअर लावायचा तो म्हणजे चिकनचा. त्याच्यानंतर जे आपण तांदूळ वगैरे घेतलेला आहे ते ते स्प्रेड करायचं. ते झालं की त्याच्यावर मग थोडंसं जो आपण कांदा फ्राय केला होता तो टाकायचा. आता याच्यामध्ये माझे मसाले निघलेले त्याच्यामुळे ते मी मसाले पण बाजूला काढत होते. त्यानंतर त्याच्यावर स्प्रेड केली कोथिंबीर. आता माझ्याकडं कोथिंबीर होती पण ती मला वरून जास्त स्प्रेड करायची होती, त्यामुळे मी आतमधून थोडीशी कमी केली. त्यानंतर याच्यामध्ये टाकलं तूप. आता माझं तूप फ्रीजमध्ये असतं ना, त्याच्यामुळे ते झालं आहे घट्ट, पण जेव्हा दम देणार तेव्हा ते बरोबर पातळ होतं आहे आणि सगळीकडं पसरते. त्यानंतर रिमेनिंग जे पीस होते ते टाकून घ्यायचे आणि याच्यावर तुम्ही मीठ पण टाकायचं बरं का. मी नंतर टाकलं म्हणजे मी विसरले टाकायची, कारण कसं होतं जेव्हा भात वाफलून घेतो आणि थोडासा थंड होतो तेव्हा तो थोडा टेस्ट करायचा, म्हणजे त्याच्यात मिठाचं प्रमाण किती लागतं आहे किती नाही. भातात जर मिठाचं प्रमाण एकदम ओके लागत असेल तर मीठ अजिबात वरून टाकायचं नाही.
आणि जर कमी लागत असेल तर टाकायचा. चिकन पण थोडंसं टेस्ट करून बघायचं, म्हणजे त्याच्यात मिठाचं प्रमाण किती आहे. भातात कमी असेल आणि चिकनमध्ये जास्त झालं असेल तर ते नंतर प्रॉपर मॅनेज होऊन जातं. मी टेस्ट करून बघितलं, भातात अजिबात नव्हतं आणि चिकनमध्ये ते ओके होतं. त्याच्यामुळं मग मी वरून थोडंसं मीठ हे केलं. मला दोनच लेअर द्यायचे होते, मला काही एवढा वेळ नव्हता जास्त लेअर आणि हे ते द्यायला. त्याच्यामुळं मग जे रिमेनिंग होता तांदूळ तो सगळा एकदम घेतला आणि स्प्रेड करून घेतला. माझा तांदूळ एवढा असं थंड झालाच नव्हता, तो गरमच होता. पण ठीक आहे, म्हणजे एवढं पण नाही बरं का, मस्तच बनते, कितीही काही करा छानच बनते. त्यानंतर तांदूळ पण हे जे राहिलेलं होतं ते स्प्रेड करून घेतलं. त्यानंतर त्याच्यावर पुन्हा एकदा थोडंसं मीठ स्प्रेड केलं, कारण माझ्या तांदळामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी होतं म्हणून ह्या गोष्टी टेस्ट करूनच ॲड करायच्या, कारण मीठ कमी झालं एक वेळ तर आपण वरून टाकू शकतो, पण जर जास्त झालं तर काढू नाही शकत. त्यानंतर यामध्ये पीस नाही आहेत, एकच पीस राहिलेला, बाकी सगळी आहे ती ग्रेव्ही आहे जी की वरून टाकायची. वरून जास्त पीस ठेवायचेच नाही, ते आतमध्ये सगळे टाकायचे. फक्त वरून मी थोडीशी ग्रेव्ही वगैरे आहे ती ठेवलेली आहे, ती पण सगळीकडे स्प्रेड करायची. म्हणजे कसं वरच्या ज्या लेअरला आहे त्याला तांदळाचं प्रमाण जास्त आहे त्याच्यामुळं. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर यामध्ये टाकायची कोथिंबीर. आता मागच्या वेळेस जेव्हा मी दाखवलेलं तेव्हा माझ्याकडं फूड कलर वगैरे किंवा केशर ह्या गोष्टी इथं नव्हत्या, त्याच्यामुळे मग ती काही एवढी दाखवण्यासारखी नव्हती, पण ॲज it is मी माझी रेसिपी शेअर केली होती. पण आज मात्र माझ्याकडे सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे फूड कलर होते, केसर होतं, तूप होतं, सगळं होतं. त्यामुळे त्यानंतर जो राहिलेला कांदा आहे तो टाकायचा, म्हणजे तो पण छान असा स्प्रेड करून घ्यायचा सगळीकडे. मिडल लेअरला मी थोडासा कमी टाकला आहे, पण जो वर आहे तो जास्त टाकलेला आहे. कांदा हे झाल्यानंतर यामध्ये टाकायचं तूप. वरून टाकताना तूप जास्त टाकायचं, कारण वरचं प्रॉपर पूर्णपणे खाली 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 जातं. मध्ये मी फक्त एकदाच टाकलेलं, पण वर मी ते जवळजवळ चार ते पाच वेळा टाकलं, कारण ते वितळल्यानंतर सरळ तळापर्यंत जातं. आणि जर पातळ असेल तर काही प्रॉब्लेमच नाही. आता आमचं पातळ कधी व्हायचं, इकडं पडतोय सारखा पाऊस, गरमी पण जाणवते आणि पाऊस पण चालू आहे आणि रोजच पाऊस पडतोय, कपडे तर अजिबात सुका नाहीत. असो. त्यानंतर हे जे आहे ते केशरचं पाणी आहे, म्हणजे मी पाच मिनटं केशर पाण्यामध्ये थोडासा ठेवलेला होतं ते ॲड केलं, म्हणजे एक आपण म्हणतो ना वरून ॲड केलं तर ते. त्यानंतर हा आहे केशरी कलर, अशाच पॅटर्नमध्ये टाकायचं, सगळीकडं गोल गोल नाही पसरवायचं, म्हणजे बरोबर तेवढ्याच तांदळाला लागतो. आणि बरोबर ग्रीन कलर, त्यानंतर ऑरेंज कलर, असे वेगवेगळे कलर बांधतात. आता माझ्याकडून ग्रीन कलर थोडासा जास्त झालेला, त्यामुळे मी थोडंसंच टाकलं आणि उरलेलं तसंच ठेवलं. तर यामध्ये सगळं ॲड झालेलं आहे. त्यानंतर वरून ना याच्यामध्ये शाही बिर्याणी मसाला थोडासा स्प्रेड करायचा किंवा भुरभुरायचा.
तुम्ही चिकन मसाला पण टाकू शकता, मसाला मसाला पण टाकू शकता, पण आपली बिर्याणी आहे त्यामुळं बिर्याणी मसाला टाकायचा. एवढे लेअर होईपर्यंत तवा एकदम छान गरम झालेला असतो. त्यावर ठेवलं हे जे आपण लेयर्स वगैरे लावलेलं आहे ते पातेलं ठेवून दिलं. त्याच्यावर ठेवायचं झाकण, झाकण प्रॉपर पॅक बसेल असं ठेवायचं. याला काही काही लोकं पिठाचा वगैरे पण गोळा लावतात, मी स्वतःच लावायची पण त्याचा लय राडा होतो, त्यामुळं मग मी ते लावणं बंद केलं. हे झाकण माझं एकदम व्यवस्थित बसतं. आणि त्यानंतर त्याच्यावर ठेवलं एक एक लिटर म्हणजे पाणी भरून पातेलं ठेवलं दम देण्यासाठी. तुमच्याकडे जर जाड एखादी वस्तू असेल ना, त्याचं वजन जास्त असेल, ती म्हणजे वरवंटा किंवा ज्या गोष्टींचं वजन असतं ना त्या गोष्टी ठेवल्या तर मग ओकेच होऊन जाईल. आता याला आहे पंधरा मिनटं ठेवायचं, पंधरा मिनटं किंवा बारा मिनटं ठेवा. बारा मिनटानंतर गॅस बंद करायचा आणि पुन्हा तसंच ते दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं, ओपन करायचं नाही. म्हणजे एक दीड तास पकडायचा सगळ्या ह्याला. आणि बघू शकता तुम्ही किती छान दिसतीये. आता हा व्हिडिओ आमच्या ह्यांनी बनवलेला आहे, त्यामुळे असा सगळीकडं फिरतोय व्हिडिओ आमचा. आणि कलर पण प्रॉपर सगळीकडे गेलेला आहे, कुठेही जास्त कलर गेलेला नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच खूप बिर्याणी टेस्टी झाली होती, अजिबात तिखट नाही, खारट नाही, काय नाही, आणि टेस्ट पण एकदम भारी लागत होती. आणि तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की बिर्याणी कशी बनते किंवा कशी नाही. फूड कलर ह्या त्या गोष्टी ऑप्शनल आहेत, तुम्हाला हव्या असतील तर ॲड करा. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.